आता बघा हा, बक्षीस वितरणाचा ज्यावेळी कार्यक्रम होता त्यावेळी मी बघितो एखादा तरी येतोय काय पोरगा बक्षीस घ्यायला. हा, योग्य बी नाही. आणि ह्यांनी सगळ्या गावाला पेढा वाटलाय पोरगा झाला म्हणून. अरे त्या पेढ्याचं तरी पैसे फेड. ए बाबा, 5-5 हजार रुपये त्या पोरी घेऊन गेल्या, पण पेढा गावभर वाटल्या, त्याचा 1000 रुपये तरी फेड बक्षीस मिळवून. हा, काय झालं तुम्हाला सांगू? जगाचा शोध घ्या, अन्नाचा शोध लावा, चंद्रावर जावा, मंगळावर जावा, यासाठी पुरुषाने आपला मेंदू लय खर्ची घातला आणि आता सपलाय तो, आणि तुमचा वापरायचाच राहिलाय अजून. त्यामुळे आता त्याला धार येणार हळूहळू हळू. पुरी उगीच हुशार व्हायला लागल्या. हा, त्यात आमचं हे, त्यामुळे बघा तुम्हाला आता विनोद करायला लागले, निवांत आहे तुम्ही. इकडे हप्त्याचं टेन्शन, ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, जबाबदाऱ्या. हा, तवर आणि मधनच बघतोय काय मेसेज आलाय का, काय आणायचं आहे काय, ते व्हॉट्सअप आल्यापासून एक वाटोळ लागले. वा, काय सुंदर हसता तुम्ही माहितीये. आणि म्हणून गाव खेड्याकडे आलं पाहिजे हो यासाठी. त्या गावानं सगळं जपून ठेवलंय. कुठं काय आहे शहरात? शहरात काहीच नाही, ह्या गावानं जपून ठेवले. गावाकडे बघा, हा, आजी बिचारी बसली कार्यक्रमाला. हा, आणि तुम्ही सगळे एवढ्या खळखळून हसायला लागला. हे असं तुम्हाला वाटते पुण्यात मिळेल? गेलतो की परवा बचत गटाचा कार्यक्रम, काय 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 नटून थटून आलत्या. मी म्हटलं काय बी केवढ्या बी हसत्यात काय की या रगात वकायचा राहिलो विनोद सांगून. एकीचं बी दाडवान दिसलं नाही मला. हिरडी दिसाय ना एकीची हिरडी. <laughs> तिथं आणि हात लावते. <laughs> हा, हसताना फोटो काढा, हसताना, हा हसताना काढा, नाही तर काय होईल विनोदाचा कार्यक्रम ह्यांच्या तोंडावर बारा. मला परत कोण कार्यक्रमाला सांगायला आता काढा. हा हसा, हा हा, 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 वा इकडे हसा की काय ए आला तुम्ही हसत बसू नका, फोटो काढा. पुण्यात कार्यक्रम केला, तुम्हाला सांगतो हसतच नाही त्या बायका, हसणंच विसरलंय हो. हा, 3ला उठून रात्रीचं तिनं पाणी भरले, काय मरणाचं असेल दुसऱ्या दिवशी. आमचं 12 24 तास चालू आहे, पाहिजे तेव्हा जाऊन भर, वेळ मिळेल तेव्हा भर, काय गडबड करू नको. हे खतरनाक आहे.